लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होताच देशातील सर्वच पक्षाच्या इच्छुक उमेदवारांनी जय्यत तयारीला सुरुवात केली आहे. यात सोलापूर देखील अपवाद राहिलेला नाही. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरचा मतदार कमालीचा द्विधा मनस्थितीत दिसून येत आहे. सोलापूर मतदारसंघ हा नेहमीच माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यामुळे काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. सोलापूरच्या मतदारांनी देखील शिंदेंना भरभरून यश दिले. आजपर्यंत सोलापूरमध्ये काँग्रेस आणि भाजपा यांच्यात काही अपवाद वगळता सरळ लढती झाल्या आहेत. यात शिंदेंनी दोन हजार चौदापर्यंत हा गड अबाधित राखला. याच जोरावर शिंदेंनी विविध राजकीय पदे भूषवली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते केंद्रीय गृहमंत्रीपर्यंत यशस्वी वाटचाल केली. तरी देखील दोन हजार चौदा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत शिंदेंना मोठ्या पराभवाला सामोरे जावे लागले. याचे मूळ कारण सोलापूरचा विकास खुंटणे, बेरोजगारी आणि कार्यकर्त्यांची प्रचंड नाराजी होय. आजही उजनी जलवाहिनीशिवाय काँग्रेसकडे दुसरा ठोस मुद्दा दिसून येत नाही. महाराष्ट्रात आणि केंद्रात काँग्रेसची सत्ता असून देखील शिंदेंनी त्यांच्या कारकिर्दीत सोलापूरच्या विकास कामाकडे दुर्लक्ष केलं आणि आता तोच अध्याय विद्यमान खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांनी पूर्ण केलाय. दोन हजार चौदा लोकसभा निवडणुकीत मतदारांनी ना भूतो ना भविष्यती असा बदल घडवत शरद बनसोडेंना विजयी केलं. सत्ता असून देखील त्यांनीही सोलापूरसाठी काहीही केलं नाही. त्यात आश्चर्याची बाब म्हणजे निवडणुकीनंतर आजी आणि माजी दोन्हीही खासदार तब्बल पाच वर्ष अज्ञातवासात गेले. आता खासदार शरद बनसोडेच्या नाकर्तेपणाचा फायदा काँग्रेस उचलू पाहत आहे, तर खासदार बनसोडे हे आपल्याच पक्षाचे इच्छुक उमेदवार अमर साबळे आणि जय सिद्धेश्वर महाराज यांना घरचा आहेर देत आहेत. कारण त्यांच्या मते अमर साबळे हे परके आहेत, तर जय सिद्धेश्वर महाराज यांचे जाती प्रमाणपत्र बोगस आहे. या सर्व घडामोडीत मात्र सोलापूरचा सुजाण मतदार आता बोलू लागलाय. कृतिशून्य आश्वासने आणि भूलथापांना कंटाळलेला मतदार आता सोलापूरबाबत खरोखरच अशा कृतिशून्य आश्वासने आणि भूलथापांना कंटाळलेला मतदार आता सोलापूरबाबत खरोखरच आस्था असणाऱ्या उमेदवाराचा शोध घेत आहे, जेणेकरून सोलापूरचे पुढील भवितव्य उज्ज्वल ठरेल, अशी आशा मतदारांच्या प्रतिक्रियेतून व्यक्त होत आहेत.
जातं. आणि दुसरीकडे सोलापूरसाठी जे मध्यंतरी आमचे शिंदेसाहेब होते त्यांना सोलापूरकरांनी निवडून दिल्यानंतर ते मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे, त्यानंतर भारत सरकारचे ते गृहमंत्री पण होऊन गेले. परंतु त्यावेळेस त्यांचं असं भाष्य होतं की मी आता सोलापूरचा राहिलो नाही, मी भारताचा झालो. मग त्यानंतर लोकांनी एक वेगळा पर्याय म्हणून शरद बनसोडे यांच्याकडे पाहिलं होतं, परंतु तीनशे पासष्ट दिवसापैकी पासष्ट दिवससुद्धा संबंधित खासदार सोलापूर शहरात किंवा जिल्ह्यात आढळून आले नाही. त्यामुळं आता अमर साबळेसारखे आयात उमेदवार जिल्ह्याबाहेरून मागवावे लागतात, मग त्यावेळेस त्यांच्यावर टीका केली जाते की हा आयात उमेदवार आहे, मग यापूर्वीच्या खासदारांनी काय केलं, हा एक प्रश्न निर्माण होतोय. आणि एकीकडं गौडगावचे महाराज तेही उप येत्या लोकसभेला उभारण्याचे चान्स चिन्ह दिसून येतात, त्यांच्यावरही टीका केली जाते की त्यांचा जातीचा प्रमाणपत्र चुकीचं आहे. पण यापूर्वीच्या खासदारांनी जर असा काहीतरी कर्तव्य चांगलं काम केलं असतं तर सोलापूरकर स्वतःहूनच त्यांच्या पाठीमागं उभं राहिले असते. परंतु आजपर्यंत एकही सक्षम खासदार न लाभल्यामुळं सोलापूरकर दुविधावस्थ मनस्थितीमध्ये आहेत. आता सोलापूरच्या जनतेलाच स्वतःहून विचार करायची पाळी आली आहे की कोण आमच्यासाठी योग्य तो खासदार असू शकेल. बस.
खासदार म्हणून ह्या आजतागायत जी आतापर्यंत जेवढे काही खासदार झाले त्या सोलापूर शहराला आजतापर्यंत म्हणजे कमीत कमी सोलापूर शहराला वेळ द देत आलेले आहेत आणि पूर्ण वेळ न देता त्यांच्या व वैयक्तिक राजकारणातच त्यांनी गु गुंतून राहिल्यामुळे सोलापूर शहराचा म्हणावा तसा आजपर्यंत व्यवस्थित विकास झालेला नाही आहे, युवकांना रोजगार नाही आहे. तरी येणारा जो काही खासदार असेल तो काहीतरी सोलापूर शहराच्या युवकांसाठी आणि इथल्या लोकांसाठी रोजगार निर्मिती करण्यासाठी काहीतरी भरीव कामगिरी, आश्वासन न देता भरीव कामगिरी करूनच देणारा हा असा उमेदवार असला पाहिजे. द असा उमेदवार सोलापूर शहराला मिळाला पाहिजे, जेणेकरून युवकांना रोजगार आणि सगळ्यांना सुजलाम सुफलाम सोलापूर शहर झालं पाहिजे.
एकूणच गत प्रत्येक निवडणुकीत आपल्या मतावर ठाम असणारा मतदार आता द्विधा मनस्थितीत पोहोचला आहे. त्यामुळे सोलापूर लोकसभेच्या रणसंग्रामात यंदा उमेदवारांची कसोटी पणाला लागणार हे मात्र नक्की.